तर मंडळी, आज नॉनव्हेज लवर्स मात्र खूप खुश असणार आहेत, कारण आज आपण मस्त अशी मटण करी बनवलेली आहे आणि सोबत मटणाचा सारसुद्धा बनवलेला आहे. आणि यामध्ये खास काय आहे म्हटलं तर यामध्ये आपण कोणतेही जास्त मसाले नाही वापरले, साधं तिखट मीठ हळद घरातलंच वापरून मस्त अशी झणझणीत मटण करी आणि सार बनवलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला ही मटण थाली आवडली का? तर आता साधी सोपी मटण थाली बनवायला आपण आता सुरुवात करूया. तर आता इकडे माझ्याकडे अर्धा किलो इतकं मटण आहे, जे मी बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. आणि पहिल्यांदा काय करायचं, हे मटण सर्वात पहिल्यांदा धुवायचं चांगलं. तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला स्टार्टिंगपासून सगळं सांगेन. तर सर्वात पहिल्यांदा 2-3 पाण्यामध्ये मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर एका साईडला प्लेटमध्ये काढून ठेवायचं. आता काय करायचं, आपण या मटणाला कुकरमध्ये पहिल्यांदा फोडणी घालायचं. तर आता इकडे मी 4 ग्लास इतकं पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि त्यानंतर कुकरमध्ये ना 2-3 चमचे इतकं तेल घालायचं आणि त्यानंतर मग तेलामध्ये एक कांदा चिरून घालायचा, बारीक कांदा थोडा परतून घ्यायचा आणि कांदा परतला की मग लगेचच त्यामध्ये 2 चमचे इतकं लाल तिखट घालायचं. तर आता अर्धा किलोसाठी मी इकडे 2 चमचे तिखट घातलेलं आहे आणि त्यावरून अजून थोडंसं तिखट घातले, म्हणजे स्वतः टोटल 3 चमचे तिखट घातले मी. तुम्ही हवं असल्यास कमीसुद्धा घालू शकता, जर जास्त झणझणीत पाहिजे तर 3 ते 3 चमचेसुद्धा घालू शकता. तर आता त्यानंतर चिमूटभर हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं, बस तेवढंच मसाले वापरायचे आणि त्यानंतर मग मटण घालायचं आणि चांगलं याला तिखट मीठ हळद लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. तर आता कुकरमध्ये आपण फोडणी घालणार आहोत. तर आता मटण शिजायला थोडं वेळ लागतं, त्यासाठी काय करायचं, आपण गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे ना चवसुद्धा छान येते मटणाला, शिवाय मटणसुद्धा लवकर शिजतं. तर आता मी अर्धा किलोच्या मटणाला साधारणतः 20 ते 25 मिनिटे मीडियम गॅसच्या फ्लेमवरती शिजवलेलं आहे. साधारणतः कुकरच्या मी इकडे 7 ते 8 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता मटण शिजू दे आपलं, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर मसाल्यासाठी मी इकडे सर्वात पहिल्यांदा कोथिंबीर घेतली, कोथिंबीरचे देठसुद्धा घ्यायचे आणि त्यानंतर सुकं खोबरं घेतलं, खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 मोठे कांदे घेतले, हिरवी मिरची 2 घेतली, आलं लसूण पेस्ट घेतलं, जिरं घेतलं, तीळ घेतले. तर आता जिरं आणि तीळ जे आहे ते एक एक चमचाच घालायचं. पुढे मी तुम्हाला आता प्रमाण सांगेनच. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण काय करायचे, जे कांदे 2 चिरून घेतलेले आहेत ना मोठे, ते चांगले भाजून घ्यायचे तेल न घालता. त्यानंतर मग यामध्ये चांगले कांदे भाजले ना लालसर रंगावरती, मग 1 चमचा जिरं घालायचं आणि 1 चमचा आपलं काय हे पांढरे तीळ घालायचे. तर आता पांढरे तीळ, कांदा आणि जिरं जे आपण चांगलं भाजून घेतलं ना ते साईडला काढून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालायची, हिरवी मिरची घालायची, आलं लसूण पेस्ट घालायचं, कांदा, जिरं, तीळ सगळं घालायचं भाजून घेतलेलं आपण. आणि मग सुकं खोबरं घालायचं. हवं असल्यास तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. तर सुकं खोबरं मी ते 4 चमचे घातलेले आहे आणि मी सांगितले खोबरं पहिल्यांदा चांगलं ना भाजून घ्यायचं, त्यानंतरच घालायचं, म्हणजे कसं मसाला आपला छान चविष्ट लागतो त्यासाठी. तर आता 1 वाटी पाणी घालून ना मिक्सरला मसाला चांगला वाटून घ्यायचा, असा झाला पाहिजे, जास्त पाणी नाही घालायचं. तर आता मसाला साईडला ठेवून देऊयात आणि कुकरच्या शिट्ट्यासुद्धा आता झालेल्या आहेत. आणि थोड्या उशिरानंतर जेव्हा कुकर थंड होतो ना त्यानंतर मग आपण कुकर ओपन करायचं आणि याचं झाकण ओपन केल्यानंतर तुम्ही बघालच मस्त असा काठ धरलेला असतो आणि मटणसुद्धा परफेक्ट शिजलेलं आहे. आता मी तुम्हाला थोडंसं मटण जे आहे ते कट करून दाखवते. तर आता हे जे आपण पाणी आहे ना हे ते आपण सार म्हणून वापरणार आहोत. तर आता तुम्ही बघत आहात मटण इकडे आपण चांगलं शिजवून घेतलेलं आहे, मस्त शिजलेलं आहे मटण. आता काय करायचं, मटण जे आहे पीसेस ते सगळे साईडला काढायचे आणि पाणी तितकं त्याचं साईडला ठेवून द्यायचं, त्याचा आपण सार बनवणार आहोत त्यासाठी. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण भाजी करून घेऊयात, म्हणजेच करी करून घेऊयात, मटण करी. त्यासाठी मी पातेलं गरम केलं, त्यामध्ये 1 चमचा तेल घातले. त्यानंतर अर्धा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा थोडा शिजला की मग लाल मिरची पूड 2 चमचे, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद घालायची आणि परत हे सगळे मसाले शिजवून घ्यायचे. 2 मिनिटं चांगलं तिखट मीठ हळद शिजलं ना की मग त्यानंतर हा आपला साधा सोपा मसाला घालायचा. तर बघा मंडळी, आता इतकंच आपण करायचं आहे करीसाठी, जास्त काही झंझटच नाही. आणि जर तुम्ही म्हणत असाल की इतकेच मसाले घालून चव येईल का करीला, तर तुम्हाला सांगते अगदी एक नंबर अशी चव आणि झणझणीत मटण होईल. तर आता एकदा तुम्ही ना अशा प्रकारे माझ्या पद्धतीने मटण करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. जास्त काही मसाले घालायचेच नाही, तो घरातले जे आपले साधे मसाले आहेत ना तेच घालायचे. तर आता सर्वात महत्त्वाची टीप, मसाला जो आहे चांगला मिक्स करून घ्यायचा आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मसाला ना चांगला शिजवून घ्यायचा. ती महत्त्वाची टीप आहे. बारीक गॅसच्या फ्लेमवरती साधारणतः 5 ते 6 मिनिटे. त्यानंतर सारची तयारी करूया. सारासाठी मी इकडे पहिल्यांदा एक पातेलं घेतले, 2 चमचे तेल घातले किंवा 1 चमचा घाला. त्यानंतर थोडासा कांदा घालायचा आणि त्यानंतर मग जे सुकं 2-3 पीस असतात मटणाचे ते घालायचे. त्यानंतर चिमूटभर तिखट घालायचं आणि त्यानंतर मग आपण जे आपलं सार करून घेतलं होतं ना, पाणी घातलं होतं, ते पाणी यामध्ये घालायचं. तर या पाण्यानेच या साराला ना खूप छान चव येते. तर आता सार घातल्यानंतर ते मटणाचे पीस पण घालायचे. त्यानंतर थोडासा मसाला शिल्लक ठेवायचा आणि तो यामध्ये घालायचा. तर इतकंच करायचं आहे सारासाठी. तर सारसुद्धा आपला चांगला शिजवून घ्यायचा. तर महत्त्वाची टिप तर तुम्हाला मी सांगितलेच, करीसाठी असो वा सारसाठी असो चांगलं त्याला शिजवून घ्यायचं. तर आता सारला मी साधारणतः 7 ते 8 मिनिटे मीडियम गॅसच्या फ्लेमवरती उकळी देणार आहे.
साईडला मी ठेवलेलेच आहे, बघत आहात तुम्ही. त्यानंतर भाजीमध्ये काय करायचं, मसाला तोपर्यंत शिजतो आपला. मसाला चांगला शिजला ना 5-6 मिनटं की त्यानंतर मग हे मटनचे पीसेस घालायचे. तयार झाली आपली मटन करी. हवं असल्यास वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. मी थोडं विसरले घालायला, पण कोथिंबीर घातलात की छान लागते आणि जरा करी. तर आता सारसुद्धा आपला उकळी येत आहे साराला. आणि आता अशा प्रकारे आपली मटन करी पण तयार झाली आणि मटणाचा सारसुद्धा तयार झाला. चवीपुरतं मीठ घालायचं, चाखून बघायचं आणि त्यानंतर मग मस्त थाली तयार करायची. बघा मटण अगदी मस्त दिसत आहे आपलं. आता मटण म्हटलं की कांदा हवा, लिंबू हवा, टोमॅटो हवा आणि काय हे आपलं वाळकू काय म्हणता तुम्ही, काकडी, ते सुद्धा हवंच. मग आता सगळं साहित्य ठेवायचं प्लेटीमध्ये, थोडासा भात ठेवायचा, चपाती ठेवायची किंवा भाकरी ठेवायची. आम्ही तरी सहसा भाकरीसोबतच खातो. तर अशा प्रकारे मटणाची थाली आपली तयार झाली. आवडली का तुम्हाला सांगा मला, आणि आवडल्यास मात्र नक्की तिघांना शेअर करा. त्या तिघांना सांगा, अजून तिघांना शेअर करायला, सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. आणि या व्हिडिओला तरी व्ह्यूज नक्की चांगले द्या. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.